हरी. भगवान गणरायांच्या आगमनाने वातावरण अतिशय पवित्र झालेलं आहे. या पवित्र वातावरणामध्ये आज हा गणेश उत्सवाचा प्रथम दिवस. पहिल्या दिवशी समस्त अकोलेकर यांनी या मंडळाच्या वतीने परिसरातील सर्व गुणवंताचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपल्या माढा तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम घेतलेला आहे. तसं तर आम्ही या गावामध्ये अनेक वेळा आलो, पण एकटे एकटे आलो, पण आज सगळे एकत्र आलो. मला वाटते सगळ्या महाराज मंडळाला एक करण्याचं काम आपल्या गावाने केलं आहे. तसं तर सहसा महाराज मंडळी एकत्र येणं अवघडच आहे, पण आपल्या गावाचं वैभव आहे, प्रेम आहे. खऱ्या अर्थाने आमचा सन्मान आपण केला, त्या सन्मानाच्या पात्रतेचे आम्ही आहो का नाही, पण खऱ्या अर्थाने हा सन्मान म्हणजे आमचा नाही, आमच्या वारकरी संप्रदायाचा सन्मान आहे, आमच्या ज्ञानोबाराय तुकोबारायाचा सन्मान आहे, सर्व वारकऱ्याचा सन्मान आहे. आपण 1983 साली हे गणपती मंडळ स्थापन झालं आहे. वैकुंठवासी बापूंच्या प्रेरणेने, मार्गदर्शनाने त्यांनी अनेक वर्ष या मंडळाचं काम पाहिलं असेल. अशा या बापूंच्या प्रेरणेने सुंदर असा हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम 1983 पासून आपण करत आहात. जवळजवळ 42-43 वर्ष या मंडळाला पूर्ण झाली आहेत. असंच या मंडळाच्या हातून पुढेही शैक्षणिक, धार्मिक विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान, त्यांची सेवा, त्यांना प्रोत्साहन आपल्या मंडळाकडून घडावं अशी भगवान गणरायांच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागते तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्वराज्याचे धाकले धनी संभाजी महाराजांच्या या पवित्र आणि पावन अशा स्वराज्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यातील एक वैभवशाली माढा तालुक्यातील गाव म्हणजे अकोले गाव. आणि अकोले गावामध्ये पवित्र आणि पावन गणपती बाप्पाच्या या माघ भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी आज गणपती बाप्पाचं आगमन आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं. तसं गावागावामध्ये हे उत्सव चालू आहे, पण गावागावामध्ये उत्सव या पद्धतीनं चालू नाही. एक लाजीरवाणी गोष्ट बोलून जातो, आता सरांनी सांगितलं पण मला राहवत नाही.
मला वाटतं या 9 दिवसात जेवढी देवाची विटंबना होती ती अख्ख्या जगात पुन्हा कधी होत नाही. एवढी विटंबना या संपूर्ण विश्वामध्ये चालत आहे. म्हणून अगदी मोठे किल्लारीसारखे भूकंप असतील हे गणपतीच्याच काळामध्ये झाले. अगदी अनेक वाईट संकट सुद्धा याच्यामध्येच आली, पण याच्यातून एक गाव वगळलं गेलं. कारण याचं कारण आहे, आज 3.5 तप झाली आपण गणपती बाप्पाची सेवा करत आहे. 42 वर्ष झाली आपण गणपती बाप्पाचा हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे आणि एवढ्या गोड पद्धतीनं चालू आहे की मला वाटतं बऱ्याच ठिकाणी मध्ये गणपतीपाशी फक्त एकच गाणं ऐकायला मिळतं, आता वाजले की 12. मला वाटतं त्याच्या 12 वाज नाही वाजत ते आपल्याला माहित नाही, पण 13 गणपती बाप्पा वाजवल्याशिवाय राहत नाही. आणि आपण गोड हा उपक्रम चालू केलाय, कारण केले पाप जेने दिले अनुमोदन दोघाशी पतन सारखेची. पाप करणाऱ्याला जर अनुमोदन दिलं तर पाप करणाऱ्यापेक्षा सुद्धा ज्यानं अनुमोदन दिलं त्याला तेवढं पापात जावं लागतं. म्हणून त्याच्यापेक्षा चांगलं कार्य आहे की बाबा चांगले कीर्तनकार असतील, MPSC UPSC मध्ये पात्र झालेले विद्यार्थी असतील, चांगले पत्रकार असतील, चांगले सरपंच असतील, सगळे चांगले कामगार असतील किंवा चांगले आदर्श व्यक्तिमत्व जगणारे मुलं असतील की बाबा त्यांना जमीन नाही, ज्यांना काही राहायला घर नाही पण काम करून खातायत, अशा लोकांना जर आपण या ठिकाणी सन्मानित केलं, अशा लोकांचा जर सन्मान केला तर त्या लोकांना चांगलं करण्याची उमेद मिळते आणि ती ऊर्जा निर्माण करण्याची ताकद आपल्या गणपती मंडळाने दिली. ही सगळ्यात मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण गणपती बाप्पाबद्दल एकच बोलून जाईल तुकोबारायचं वाक्य, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायण. दुर्बुद्धी म्हणजे उंदीर आहे. हा श्रीमंताच्या नोटा खातो, गरीबाचे कापड खातो आणि शेतकऱ्याची जमीन उकरतो. ही माणसाच्या जीवनातली दुर्बुद्धीच आहे आणि या दुर्बुद्धीवर वास्तव्य करतो तो गणाधिपती गणपती बाप्पा मोरया आहे. आणि म्हणून त्यानं आपले डोळे बारीक केलेत, कारण जगातलं बारीकातलं बारीक पाप दिसावं. त्यानं आपलं पोट मोठं केलंय, सगळ्या भक्ताचा अपराध आपल्या पोटामध्ये सामावावं. त्याची सोंड वाकडी आहे, कारण वाकड्याला वाकडा आहे, सरळाला सरळ आहे. <laughs> हा, नाहीतर माणूस माथाळा नाताळाच्या माथा देऊ काठी, हा बरे तरी देऊ लंगोटी तुकोबारायची सगळी प्रमाणे. माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, म्हणून एवढं गोड असावे वातावरण आहे. अगदी अकोले गाव म्हणजे आमच्या प्रेमाचं गाव आहे <laughs> बरं का. इथं सगळेच माझ्या समोर बसलेले अगदी राजकारणी, समाजसेवक, सगळेच लोक माझ्या प्रेमाचे परिचयाचे आहेत. माझी गणपती बाप्पाला एकच विनंती आहे, आता 3.5 तप झाली आहे, असे 350 तप व्हावे आणि गणपती बाप्पाची कृपा आपल्या सर्वांवरती राहावी आणि गणपती बाप्पांना आपल्या जीवनातील सर्व असणारे विघ्नांचं हरण करून सुखाची असणारी वार्ता आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये द्यावं. ही गणेश समाज सेवा मंडळ हे असणारं मंडळ एवढं शांत वातावरण आता सध्या महाराष्ट्रात कोणत्याच गावात नसेल बरं का. हा, कारण गणपती आणल्यापासूनच माणसं ताईट आहेत. हा बरं का. एक सांगून जातो, असा गणपती मंडळाचा बाजाराची पावतीच नाही की ज्याच्यात पत्त्याचं कट्ट्याचं सामान लिहिलेलं नाही.
त्याच्यात कुठंतरी व्यसनांचं सामान नाही. महाराज वर गणपती घासतो आणि खाली पत्ते खेळत असते. अनेक प्रकारचे गणपती आहेत की जे दारूच्या मिरवणुका काढल्या जातात, अनेक प्रकारच्या बायका नाचवल्या जातात, अनेक प्रकारची विटंबना घेतली जाते. हा गणपती बाप्पाचा उत्सव चालू केला हे शास्त्राला माहीत आहे नाही हे पुन्हा बघू, पण लोकमान्य टिळकांनी हा उत्सव तुमच्या आमच्यासाठी एकत्रित येण्यासाठी केलेला आहे की गावानं एकत्र यावं, 9 दिवस एकत्र राहावं, विचाराची देवाणघेवाण व्हावा, समाज कुशल एकमेकाचं व्हावं आणि पुढे सगळ्यांच्या अडचणी सोडवून अख्खं गाव गुण्या गोविंदानं नांदावं म्हणून लोकमान्य टिळकांनी हे केलंय. पण आता गणपतीच पार्टिशन झालंय. <laughs> म्हणून ध्यानात ठेवा महाराज, हा लोकमान्य टिळकांनी केलेला हा उपक्रम हा आपल्या गावामध्ये असाच चालावा आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं सर्व गावातील लोकांना सुख समाधान ऐश्वर समाधान शांतती गणपती बाप्पानं द्यावी आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं कुशल व्हावं हे मागणं गणपती बाप्पाकडे करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.